राष्ट्रवादीचा अध्यक्ष कोणी पाटील असावा पण तो पटेल नसावा असं म्हणत राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी कुणाच्या ताब्यात जाणार हे काही जणू सुतोवाच केलं. खरं तर पियुष गोयल यांनी एका मुलाखतीमध्ये प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत असं म्हणत राळ उठवून दिलं. थोड्याच वेळात प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्टीकरण दिलं, असं काही झालेलं नाही. नाही म्हणायला गोयल यांनीसुद्धा मला असं म्हणायचं नव्हतं असं म्हणून मोकळे झाले. पण राज ठाकरेंनी लक्षात आणून देण्याच्या आधीच राज्यभर प्रफुल्ल पटेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेण्यासाठी कशी धडपड करताय याची चर्चा सोशल मीडियावरती पाहायला मिळाली. म्हणूनच प्रश्न उपस्थित झालाय की सुनेत्रा वहिनी मुख्य उपमुख्यमंत्री झाल्या खऱ्या, पण राष्ट्रवादीचे मालक कोण, कोण चालवणार पक्ष? याच प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण या व्हिडिओमधून भेटणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय cut to cut. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी बारामतीत विमान अपघातामध्ये निधन झाले. त्यांच्या अकाली निधनामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला. या धक्क्यातून सावरत सुनेत्रा पवार यांनी दिल्लीतून महाराष्ट्रात आणत उपमुख्यमंत्री बनवण्यात आले. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी कालपासून वेगाने भेटीगाठी घेत सुनेत्रा पवार यांचं उपमुख्यमंत्री असतील असं स्पष्ट स्पष्टीकरण दिलं. सुनेत्रा पवार यांच्या शपथविधी पार पडल्यानंतर राज्यातील विविध नेत्यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त करायला सुरुवात केली. याच दरम्यान राज ठाकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करून म्हटलंय, त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली. राज ठाकरे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळामध्ये फार विचका झाला, त्यावर खरं तर भाष्य पण करायला असं वाटत नाही, पण तरीही आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कुणीतरी मराठी असावा, पाटील असावा, पटेल नसावा, अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. त्यानंतर राज्यामध्ये चर्चांना उधाण आले. राज ठाकरे यांनी नेमकी काय सूचित करायचे होते हा प्रश्न कालपासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हटला म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रीय नागरिकाच्या डोळ्यासमोर येतात ते म्हणजे पवार कुटुंब. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राजकारण हे गेले कित्येक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या अवतीभोवती फिरतंय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या आणि वाढलेल्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीतरी मराठीच असला पाहिजे. अर्थातच राज ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे तो कोणीतरी पाटील असावा, पटेल नसावा असं राज ठाकरे यांना सूचित करायचं होतं. त्यानंतर केंद्रीय वाणिज्य मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते पियुष गोयल यांनी पी टी आयला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी खळबळजनक विधान केले. अजित पवार यांच्या पश्चात आता प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत असा दावा पियुष गोयल यांनी केला होता. या विधानामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आले होते. राष्ट्रवादीचे नेतृत्व आता पवार कुटुंबाकडून प्रफुल्ल पटेलांसारख्या दिल्लीतील अनुभवी नेत्याकडे जाणार आहे का असा सवाल उपस्थित केला जात होता. मुलाखत देत असताना पियुष गोयल म्हणाले, सुनेत्रा वहिनी एक दयाळू आणि सक्षम लोकप्रतिनिधी आहेत. बारामतीमधील जनतेने त्यांनी केलेली सेवा मी माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे. त्या उपमुख्यमंत्री म्हणून उत्तम काम करतीलच याची मला खात्री आहे. आम्ही माझे मित्र अजितदादांना खूप मिस करू. ते एक महान प्रशासक, लोकांचे नेते आणि महाराष्ट्राच्या जनतेचे लाडके होते. त्यांच्या निधनाने निश्चितच एक मोठी पोकळी निर्माण झाली. मी त्यांच्या कुटुंबातील संवेदना व्यक्त करतो आणि सुनेत्रा वहिनी यांना यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व अजित पवार यांच्याकडे होतं. आता प्रफुल्ल पटेल यांची राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. शरद पवार यांनी लोकांचा विश्वास गमावलाय असे विधान पियुष गोयल यांनी केले. खरं तर अजित पवार यांच्या निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडाला, पण अचानक महाराष्ट्र याच दुःखातून सावरेल इतक्यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत हालचालींना व राज्याच्या राजकारणामध्ये इतक्या वेगाने घडणाऱ्या घडामोडींना पाहून प्रत्येकच व्यक्ती आश्चर्य व्यक्त करतोय. त्यामुळे पियुष गोयल यांनी केलेले विधान हे राज्याच्या राजकारणामध्ये व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करणारे असून कार्यकर्त्यांच्या भावनाही कुठेतरी दुखावल्याचं दिसून येत आहे. दरम्यान पियुष गोयल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाबाबत वक्तव्य केल्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रफुल्ल पटेल म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याबद्दल माध्यमांमध्ये काही बातम्या दिसत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की या बातम्या पूर्णपणे निराधार आहेत आणि त्यात कोणतेही तथ्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकशाही पद्धतीने चालतो. पक्षाच्या अध्यक्षाची निवड वरिष्ठ नेतृत्व आणि आमदारांशी सल्लामसलत करून घेतला जाईल. तसेच आमच्या समर्पित व पक्ष पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून आणि सर्व पक्ष सदस्यांच्या भावना आणि सामूहिक इच्छेचा आदर करून घेतलेला हा निर्णय घेतला जाईल. राष्ट्रीय अध्यक्ष निवडताना आम्ही स्थापित प्रक्रियेचे पालन करणार आहोत, असं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्राताई पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यासाठी व त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी निवड करण्यासाठी प्रफुल्ल पटेल व सुनील तटकरे यांची धावपळ सुरू झाली होती. या सर्वांवरती सुनील तटकरे यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली. सुनील तटकरे म्हणाले की पटेल यांच्या निवडीवरून बोलताना तटकरे म्हणाले, असा कोणताही निर्णय झालेला नाही. पियुष गोयल काय बोलले हे मी ऐकलेलं नाही, तसंही तटकरे म्हणाले. काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हा पाटील असावा, पटेल नाही असं म्हटलं. यावर बोलताना सुनील तटकरे म्हणाले की राज ठाकरेंनी काय बोलावे हा त्यांचा अधिकार आहे. आम्ही एकत्रित बसून पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, आमदारांच्या भावना या लक्षात घेऊन निर्णय घेऊ, असंही त्यांनी सांगितलं. पुढे बोलत असताना तटकरे म्हणाले की आम्ही आमच्या पक्षाचा राज्यसभेचा उमेदवार कोण करायचा तो आमचा अधिकार आहे. भाजपने आमच्या पक्षाला नेहमी सहकार्य केलंय. याबाबतीत कधीही त्यांनी आम्हाला सूचना केल्या नाहीयेत. यापूर्वीसुद्धा पक्षाचे मंत्रिमंडळ करताना, पक्षाचे इतर काही निर्णय करत असताना भाजपने आम्हाला कधीही काही सूचना केल्या नाहीत. असंही मित्रपक्षाला सन्मानाने कसे वागवावे याचे उत्तम उदाहरण आम्हाला एन डी एमध्ये भाजपाच्या नेतृत्वाखाली अनुभवायला मिळत आहे. यू पी एमध्ये असताना काय परिस्थिती होती ती मी अनुभवली आहे, असं तटकरे म्हणाले. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार, हे पद पवार कुटुंबाकडे राहणार का, सुनेत्राताई पवार या आणखी एक जबाबदारी स्वीकारतील का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला भविष्यामध्ये मिळतीलच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.